मीडियाच्या पत्रकार बांधवांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. आज माझे केंद्रीय राज्यमंत्री माननीय नामदार कपिलजी पाटील आपल्या वचननाम्यामध्ये, मॅनिफेस्टोमध्ये काय असलं पाहिजे असं एक अभियान सध्या राबवतोय. या विषयावर.
मोदी परिवाराकडून आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी आणि आमचे राष्ट्रीय संघटन मंत्री बी एल संतोष यांच्या संकल्पनेतून देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी यांची विकसित संकल्प यात्रा घर चलो अभियान, ही विकसित संकल्प यात्रेच्या माध्यमातून मोदीजीची गॅरंटी, ही विकासाची गॅरंटी आणि गॅरंटीची गॅरंटी प्रत्येक लोकसभा क्षेत्रामध्ये सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना सूचना आलेल्या आहेत. आणि त्याचाच भाग म्हणून केंद्र सरकारचे सगळेच मंत्री वेगवेगळ्या लोकसभा क्षेत्रामध्ये एक तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत कधीतरी एक दिवस तिथं प्रवास करायचा, त्याचाच भाग म्हणून आज मी नांदेडमध्ये आलेलो आहे. पक्षाने ठरवून दिलेले कार्यक्रम आहेत, त्याची माहिती आपल्याला मिळेलच, परंतु मला सांगायला आनंद आहे, विकसित भारत संकल्प यात्रा ही जी यात्रा आली, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपल्याला तहान लागली तर आपण विहिरीकडे जातो. आपल्याकडे म्हण प्रचलित आहे, प्यासा कुएं के पास जाता. पण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विकासापासून वंचित असलेले जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत विकसित यात्रा पाठवून, रथ पाठवून खऱ्या अर्थाने कुहे को प्यासे के पास भेजने का काम केलं. हे निश्चितपणाने एक वेगळा उपक्रम आहे. संपूर्ण देशामध्ये सहा लाख तीस हजार गाव आहे, चार लाख शहर चार हजार शहरांमध्ये ही विकसित भारत संकल्प यात्रा गेली तर प्रचंड मोठ्या प्रमाणात या यात्रेला प्रतिसाद मिळाला. जे लोक लाभापासून वंचित होते त्यांना लाभ कसा देता येईल तिथल्या तिथं या अनुषंगाने त्यांची कागदपत्र बनवून त्यांना कार्ड बनवून दिले गेले. आणि याचा फायदा देशातील प्रत्येक नागरिकाला मिळावा या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षाचे सगळे आमचे सहकारी हे निश्चितपणाने प्रयत्नशील राहून त्यामध्ये आपलं आपलं योगदान देण्याचं काम करत आहे. नांदेडमध्ये आज आधी आम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये आरती केली, त्यानंतर पदवीधर लोकांशी संवाद साधला, त्यानंतर कोर्टामध्ये आम्ही जाणार आहोत, लाभार्थ्यांशी संवाद आहे, वकिलांशी संवाद आहे, डॉक्टरांशी संवाद आहे, त्या सगळ्या लोकांशी संवाद करून खऱ्या अर्थाने आपण पाहिलं असेल तर पहिल्यांदा मोदीजींनी देशामध्ये असा फंडा आणला, संकल्पपत्र हे जनतेकडून देशाच्या विकासामध्ये काय आम्ही करायला पाहिजे याच्या सूचना जनतेकडून घेण्याचा हा फंडा आहे. हा पहिल्यांदा देशामध्ये मोठा झाला. जेव्हा मोदीजी एकशे चाळीस करोड देशवासियांना स्वतःचा परिवार समजतात, तेव्हा संपूर्ण देश हा परिवार आहे, म्हणून देशातल्या प्रत्येक नागरिकाला भारताचा विकास कसा व्हावा हे सांगण्याचा अधिकार मोदीजींनी निश्चितपणाने दिला. ही प्रत्येकाला आपल्याला अभिमान वाटावी अशी गोष्ट आहे. मी मगाशी उदाहरण म्हणून सांगितलं की ग्रामीण भागामध्ये आपण एखादं मंदिर बनवतो किंवा गावच्या एखाद्या चौकात आपण एक सभा घेतो आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या मंदिराला आपली देणगी देतो आणि मग गावातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये अशा प्रकारची भावना तयार होते की हे मंदिर माझ्यामुळे बांधलं गेलं आहे. तशाच प्रकारचा हा संकल्पपत्र प्रत्येक माणूस, प्रत्येक नागरिक जेव्हा आपली सूचना देईल किंवा एखादी योजना जेव्हा कार्यान्वित होईल, संकल्पपत्रामध्ये येऊन जेव्हा योजना कार्यान्वित होईल पुढच्या सरकारच्या काळामध्ये, तर निश्चितपणाने त्या माणसाला अभिमान वाटेल की ही मी सूचना केली म्हणून या सूचनेचं परिवर्तन आज योजनेमध्ये झालेलं आहे. म्हणजे आपण गावात मंदिर उभं करतो सगळे एकत्र येऊन, हे विकासाचं मंदिर देशाचं उभं करण्याचं काम देशातल्या एकशे चाळीस करोड जनतेला त्याचा अधिकार खऱ्या अर्थाने मोदीजींनी दिला. त्यामध्ये असं समजण्याचं काही कारण नाही की आम्ही संकल्पपत्रामध्ये सूचना दिल्या, आमची सूचना येईल की नाही. आपण सगळेजण मन की बात कार्यक्रम बघतच असता. मन की बात कार्यक्रमामध्ये जिथे जिथे चांगलं काम झालेलं आहे मोदीजी आवर्जून त्याचा उल्लेख करतात, त्याचे फोटो दाखवतात. तसाच प्रकार या संकल्पपत्राच्या बाबतीत होणार आहे. ज्या चांगल्या सूचना देशाच्या विकासासाठी योग्य असतील त्या सूचना निश्चितपणाने स्वीकारल्या जातील. भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांचा समावेश होईल, तो संकल्प केला जाईल आणि पुढच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मोदीजींच्या तिसऱ्या टर्ममध्ये निश्चितपणाने त्याचा समावेश.
योजनांमध्ये होईल अशा प्रकारचा मोदीजींचा संकल्प आहे. आणि खऱ्या अर्थाने देशाचा विकास दोन हजार सत्तेचाळीसला आपण विकसित भारताचं जेव्हा स्वप्न बघतो तेव्हा प्रत्येक गावाचा विकास झाला पाहिजे अशा प्रकारची धारणा आहे. तर गाव मागे राहिला तर देश विकसित होणार नाही, म्हणून गावाचाही विकास विकास झाला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून आज सगळ्या लोकसभेमध्ये देशातल्या वेगवेगळ्या ठिकाणी केंद्रातले मंत्री जाऊन जनतेच्या सूचना स्वीकारणार आहेत. आणि मोदीजीने आम्हाला सगळ्यांना सांगितलं की जेव्हा तुम्ही गावात जा तेव्हा गावच्या लोकांना माझा नमस्कार सांगा आणि त्यांच्या काय सूचना आहेत त्या घेऊन या, अशा प्रकारच्या प्रधानमंत्र्यांच्या खऱ्या अर्थाने या सूचना आहेत. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की यापूर्वी असं कधी प्रधानमंत्री इतक्या खालच्या लेवलला जाऊन सर्वसामान्य जनतेच्या सूचना घेऊन पक्षाचा जाहीरनामा बनवून देशाच्या विकासामध्ये जनतेला सहभागी करण्याचा हा खऱ्या अर्थाने पहिलाच प्रयोग आहे असं म्हटलं तर चुकीचं नाही. माझं निवेदन संपलं. आपल्याला काही
सर, ते गेल्या दहा वर्षामध्ये बहुराष्ट्रीय कंपन्यांचं मोठ्या प्रमाणात खाजगीकरण झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मग सुशिक्षित बेरोजगार तरुण जे आहेत ते म्हणजे नोकऱ्या द्या किंवा हे म्हणजे रोजगार मागत आहेत. मग ही तरुणांची ही म्हणजे हा आपल्यापर्यंत पोहोचत नाही का? म्हणजे तुम्हाला विकसित संकल्पपत्र म्हणजे लोकांकडनं, जनतेकडनं घेण्याची गरज पडायली, हे तरुणांच्या तुम्हाला म्हणजे
नाही, गरज पडायला लागली असं नाही, आम्ही जनतेला त्याच्यामध्ये सामील करतो.
मग हे तरुणांचा आवाज तुम्हाला ऐकायला येत नाही?
असं आहे माझ्या, तुम्ही जे सांगितलं बहुराष्ट्र कंपन्या बंद झाल्या, कंपन्या बंद झाल्या. यापूर्वी तुम्ही शरद पवार साहेबांची जर मुलाखत बघितली असेल तर त्यांनी सांगितलं होतं कंपन्या चालवणं हे सरकारचं काम नाही. ही आताची मुलाखत बघा, जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हाची मुलाखत. आता कदाचित मतं बदलली असतील, पण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये घाट्यात चालणाऱ्या सरकारी ज्या कंपन्या होत्या त्याचं खाजगीकरण होऊन निश्चितपणाने तिथेही रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. आज देशामध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट कितीतरी नोकऱ्या तरुणांना दिल्या. मी स्वतः कितीतरी रोजगार मेळावे अटेंड केले. तुमच्या नांदेडला झालं होते, त्या ठिकाणी माझ्या हस्ते दोनशे पस्तीस लोकांना आपण रेल्वेच्या पोस्ट पण सगळ्या त्यांना नोकरीच्या नोकरीचे पत्र दिले होते. असं प्रत्येक दोन महिन्याने देशातल्या वेगवेगळ्या ठिकाणी रोजगार मेळावे घेऊन थेट तरुणांना रोजगार देण्याचं काम मोदीजींच्या नेतृत्वाखाली होतं. हा तरुणांचाच आवाज मोदीजींना केला. देशामध्ये सगळ्यांना रोजगार देणं हा संकल्प मोदीजींचा.
आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून कोणाच्या सूचना असल्या तर स्वीकार्य असले तर त्याचाही समावेश त्याच्यामध्ये होईल.
M P S C pass out झालेले सगळे म्हणजे दोनशे, महाराष्ट्रातली गोष्ट करावी मी, दोनशे सद सदतीस मुलं म्हणजे असे आहेत तरुण जे आहेत जे म्हणजे पासआउट झाले, त्यांच्या इंटरव्ह्यू सुद्धा म्हणजे हे झाले, त्यांना फक्त नियुक्तीपत्राची गरज आहे. गेल्या तीन साडेतीन वर्षापासून ही तरुण म्हणजे
आता हे परवा हिंगोलीला मुख्यमंत्री आले होते, त्यांना विचारलं असतं तर ते त्याच्यावर
नाही सर, आपण आता विषय काढला तर आपण त्या विषयानं
मला माहीत नाही तुम्ही कोर्ट मॅटर हे सांगता काय, मला ज्या गोष्टी माझा अज्ञान आहे ते करून मला राज्य सरकारचा विषय मी काय
D R D O
नाही, आपण हा म्हणजे संकल्प पत्र
तीन तारखेला मंत्रिमंडळाची बैठक झाली, अकरालाच बैठक झाली. त्या बैठकीमध्ये एकच विषय, दोन हजार सत्तेचाळीसला भारत विकसित करण्याचा. भारत विकसित करताना केंद्र सरकारची जेवढी मंत्र्यांची खाती आहेत त्या सगळ्या खात्यांचा पूर्णपणाने आढावा घेऊन आता आपण कुठे आहोत, दोन हजार सत्तेचाळीसला आपल्याला कुठं जावं लागेल तेव्हा आपला भारत विकसित होईल. ते विकसित भारताचा संकल्प आणि विजन घेऊन आता देशामध्ये प्रत्येक केंद्र सरकारचा मंत्री काम करणार, मंत्रालयही काम करणार, प्रत्येक राज्य सरकारलाही ते काम करण्याच्या सूचना निश्चितपणाने मोदीजींच्या माध्यमातून जाणार आहे. म्हणून विकसित भारत हा एक संकल्प घेऊन मोदीजींचं सरकार काम करतं.
सर याला धरूनच आहे, सत्तेचाळीस म्हणजे फार लांब वाटतं
त्याला जितका वेळ लागणार आहे ना तितका वेळ लागणार, कारण असं आहे की काही जादू नाही. त्यामुळे आपण तीन ट्रिलियन आपली जेव्हा आपण अर्थव्यवस्था जाईल असं सांगतो तर त्याच्यासाठी ज्या काही खाली गोष्टी कराव्या लागणार आहेत त्या कराव्या लागणार आहेत, आपोआप होणार नाहीत ना.
मोठ्या प्रमाणामध्ये
दोन हजार सत्तेचाळीस वेळ जरी आपल्याला जास्त वाटत असला तरी मागच्या पक्षाने केलेलं सरकारमध्ये जे काम आहे त्याच्यापेक्षा निश्चित कमी आहे. तर सदुसष्ट वर्ष ज्या पक्षाने सरकार चालवलं, आता आपण जर फक्त सत्तेचाळीस म्हणजे तेवीस वर्षच वाट बघायची आपल्याला.
मोठ्या प्रमाणामध्ये जनतेमध्ये मागणी आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, ईव्हीएमचा विरोध आहे काही लोकांचा, काय म्हणणं आहे?
त्याच्यासाठी मी काही सक्षम नाही उत्तर द्यायला, निवडणूक आयोगाने निर्णय करावा त्याचा.
नाही, संकल्प यात्रेमध्ये जनतेची मागणी,
संकल्प यात्रेमध्ये जे तुम्ही संकल्प बॉक्समध्ये टाकून द्या, मोदीपर्यंत विषय जाईल तो.
जनतेचं मत आहे असं.
दिले जाहीर केले आपण याच्यात ना म्हणजे एमबीबीएस साठी म्हणजे हे नाही, त्याच्यात एमबीबीएस चा कोटा नाहीये, परत इंजिनिअरिंगसाठी नाही, आणि केंद्राच्या जे जागा आहेत त्या जागांमध्ये हे जर ओपन मध्ये गणले जातील मग त्या आरक्षणाचा फायदा काय? तुमचं तुमचं मत काय याच्यावर? आरक्षणाचं म्हणजे जे जाहीर केले तुम्ही मग त्याचा फायदा काय?
बघा, या देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हापासून मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशा पद्धतीने तेव्हा त्यांनी दिलं, ते हायकोर्टात टिकवलं. दुर्दैवाने मागच्या सरकारला ते टिकवता आलं नाही, सुप्रीम कोर्टात हे गेलं. आता राज्य सरकारने पुन्हा हे आरक्षण दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील, त्रुटी असल्या तर जशी जशी वेळ जाईल तसे तसे त्याच्यामध्ये दुरुस्त केले जातील.
पण ही नाही, हे बेनिफिट जर मिळणार नसतील तर त्याचा उपयोग काय म्हणायचा?
असं आहे बघा, एकदमच सगळे बेनिफिट मिळतात का?
नाही सर, मेडिकल आणि
एकदम सगळ्या एकदम सगळ्या बेनिफिट असल्या तर मग आता संविधानामध्ये सुद्धा अनेकदा आपल्याला अमेंडमेंट करावी लागल्या, बरोबर? आता जेव्हा जेव्हा ज्या गोष्टी समोर येतात तेव्हा तेव्हा ते करावं लागतंय. ऐका ऐका तर खरं, विकसित भारताची संकल्पनाच ही आहे, प्रत्येक ठिकाणी रोजगाराची निर्मिती व्हावी, तरुणांना रोजगार मिळावा, चांगलं शिक्षण मिळावं, चांगलं पाणी मिळावं, चांगलं आरोग्य मिळावं.
बेरोजगारीवर
या सगळ्या ह्याच्यामध्ये विकसित भारताच्या संकल्पनेमध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कुणीही जबाबदारी झटकण्याचं काही कारण नाही. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आता सुदैवाने महाराष्ट्रातही महायुतीचं सरकार आहे, डबल इंजिनचं सरकार. आपल्या मनात असलेल्या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने निश्चितपणाने तरुणांना जे काही वाटतं त्या तरुणांच्या मनात त्या गोष्टी
मला हे विचारायचं होतं की तुम्ही आता मागे आला होता, आता आला तर आपण काय आयडिया, आपल्या आपल्यात आयडिया आली का की तुम्हाला इथल्या बेरोजगारांना रोजगारी कशी देता येईल हे आले?
आयडिया तुम्हाला इथं आली पाहिजे की आपल्याला इथं काय आणलं पाहिजे, तुमच्याकडे काय सूचना आहे सांगा, काय इथं केलं म्हणजे रोजगार येईल, म्हणजे आम्ही सरकारला सूचना करू.
आणलेला जी सुरू होती विमानसेवा ती बंद झाली.
त्यामुळे आता त्यांना सांगू दे ना काय केलं म्हणजे इथं रोजगार येईल.
अहो, आपण आम्ही तर मागे तुमच्या भाजपच्या काही कार्यकर्ते म्हणजे वेगवेगळे पदाधिकारी येऊन गेले, प्रत्येकानं हा प्रश्न केला, आम्ही प्रत्येकानं तेच सांगत आलो.
मी आता तुम्हाला विचारतो ना, तुम्ही एक
मागे शेलारजी आले होते
नाही नाही सर,
सूचना करा मला.
तर तेच चालू आहे ना.
नाही नाही सर, इथले जे उद्योग होते ते बंद झाले.
मागे शेलारजी आले होते त्यांना तेच सांगितलं आम्ही.
आता ज्यांनी उद्योग आणले होते, नेले होते, ते अशोक चव्हाण आपल्याकडे आहे. आता तरी नांदेडचे उद्योग सुरू होणार का
हा डायरेक्ट प्रश्न झाला. आम्ही मी जरा इनडायरेक्ट उत्तर विचारलं
ते तरी सांगा मग, जाऊ द्या.
अशोक चव्हाणनी कुठली आणली होती?
नाही, आता ते जे आणले होते त्यांनी दावे केले, आता ते आपल्याकडे आले, त्यांनी दावे केलेले आहेत, ते दावे तर काही बदलणार नाही,
आले नाही आणले नसते, त्यांच्या काळात आले होते ते गायब झाले.
मी साधा प्रश्न विचारते, मी तर मी तुमच्यावरतीच म्हणून विचारते तुम्हाला की अशोक
मी आणले म्हणून. आता ते आपल्याकडे आले, आता तरी उद्योग येणार का?
बघा, मी मी तुम्हाला काय सांगितलं,
चव्हाणनी कुठली इंडस्ट्री आणली?
आणले म्हणायचं नाही.
विकसित भारताच्या संकल्पनेमध्ये उद्योग रोजगार देणं हे प्रायोरिटीवर आहे. त्यामुळे इथली भौगोलिक परिस्थिती बघून इथं नेमकंपणाने काय केलं पाहिजे याचा सगळा अभ्यास करून ते कशा पद्धतीचा रोजगार येतील, राज्य सरकार, केंद्र सरकार दोन्ही मिळून निश्चितपणाने त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतील.
नाही, मागच्या दहा वर्षात विजन मध्ये कमी पडलं का नांदेड?
हा,
सर, कसं आहे, परवानगी असेल,
नांदेड टेक्स्टाईल.
बोला.
बोला बोला बोला.
मी पण पत्रकारच आहे, बावीस वर्ष पत्रकार संघटनेत.
आपल्याला बोलतं करायचं होतं म्हणून सुरू केलं आम्ही.
नाही नाही, तसं नाही. साहेब, विमानशाही मिल होती, ती आम्ही बंद केली.
चौकट मिळवला म्हणा.
त्याच्यात टेक्सकॉम होतं.